नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे. आपण ऐकताय पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आज मी तुम्हाला तुमच्याशी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील सोयगाव या परिसरातून संवाद साधत आहे. काल दरवर्षी मी नित्यनियमानं विदर्भात पण फिरायला येतो. त्यात दोन हेतू असतात, या भागात काय चालले हे पाहणं आणि दुसरं असतं श्री आधुनिक परंपरेतील संत असलेले शेगावचे गजानन महाराज यांचं जाऊन दर्शन घे. काल शेगाव येथे गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. या मंदिराच्या परिसरात साफसफाई अगदी बारीक, कचऱ्याचं बारीक कण पण तुम्हाला तिथं दिसत नाही, एवढं साफसफाईवर त्यांचं लक्ष असतं. त्याचबरोबर शिस्त आणि नियमाचं काटेकोर पालन करणारी आणि येणाऱ्या भक्ताला कडून पण ती करून घेणारी असं हे संस्थान आहे. बरोबर तिथं ज्यावेळेस भक्त दर्शन रांगेत प्रवेश करतो त्या तिथंच जो बोर्ड असतो त्यावर तुमचं किती वेळात दर्शन पार पडेल याचा उल्लेख पण असतो आणि अगदी त्यांनी तिथं दिलेल्या वेळेप्रमाणेच तुमचं दर्शन होत असतं. 2-4 मिनटं इकडं तिकडं होतं, मात्र फार वेळ लागत नाही. दर्शनाची रांगेत पण शिस्त असते. दर्शन रांगेचा जो मार्गिका आहे ती पण स्वच्छ असते. काही ठराविक अंतरावर स्वच्छता दर्शन रांगेत उभ्या असणाऱ्या भाविकांना गरज पडल्यास उपयोगात आणता येईल अशी प्रसाधनगृह पण असतात. पिण्याच्या पाण्याची सोय असते आणि प्राथमिक उपचारासाठीचं पण व्यवस्था तिथं उपलब्ध असते. असं हे गजानन महाराजांचं मंदिर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील शिर्डी या शेगाव या ठिकाणी आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या तसं पाहिलं तर एका टोकाला हे गाव असून अकोला जिल्ह्याच्या सीमेला लगत असं आहे. हे गावात नगरपालिका आहे आणि नगरपालिका पण जो काही महसूल जमा होईल त्यातला बहुतांशी महसूल शहर कसं स्वच्छ राहील, टापटीप राहील यावरच खर्च करत असतं.
गजानन महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी रांग. मंदिराचं वैशिष्ट्य असं की आपण जिथून रांगेत उभा, दर्शनाच्या रांगेत उभा राहतो, तेथेच तुमचं दर्शन किती वेळात होईल हे सांगण्याची यंत्रणा आहे. त्यामुळे त्यांना वेळेचंही आहे, तिथूनच मग बाहेरून दर्शन घेतात आणि ज्यांच्याकडे वेळच वेळ आहे ते थेट श्री गजाननाचं दर्शन घेतात. देवदर्शनाचं करणं तसं मनाला आत्मिक समाधान देणारं आणि मग समाजाला आपण किती भक्तिभाव करतो हे दाखवणार पण असतं. देवदर्शन हे चांगलंच असतं, बेटर असतं असं म्हणतात, पण देवाच्या नावानं जे त्या देवाचं महती सांगून जे अवडंबर लोकात अंधश्रद्धेचं बीज रोपण करणारं आणि त्याला हवा देणारं असं तुमच्याकडं हातून कार्य होत असतं, ते मात्र देवदर्शन नसतं, तर ते तुम्ही करत असलेल्या भक्तीचं अवडंबर असतं. आणि हे भक्तीचं अवडंबर जास्त माजवू नका. तिथं जा, मनोभावे देवाचं नामस्मरण करा, दर्शन घ्या आणि काही क्षणापुरतं तरी सर्व जगाला विसरून जा आणि आत्मिक समाधान मिळवा, एवढीच आमची. जसं काल शेगावीच्या राणाचं म्हणजे गजानन महाराजांचं मी दर्शन घेतलं, तसंच त्याचबरोबर जळगाव शहरात माझे <clears throat> पुण्यातून ज्यांच्याशी ऋणानुबंध जुळले असे सेवानिवृत्त प्राचार्य प्रमोद पवार यांची भेट, त्याचबरोबर मुलगा डॉक्टर स्वप्नील यांचे मित्र डॉक्टर <clears throat> Pritam Pawar, त्यांचं कुटुंब, त्याचबरोबर माझी सहचारिणी मीरा हिची शालेय जीवनातील वर्गमैत्रीण असलेल्या शोभा मधुकर साळुंके यांचं सर्व कुटुंबाची भेट हे पण मनाचा याच्यात फार भावले गेलं. यातलं प्रीतम, डॉक्टर प्रीतम यांचं जळगाव शहरात दोन रुग्णालय आहेत. एक ते स्वतः चालवतात आणि दुसरं त्या रुग्णालय ही त्यांची पत्नी चालवत असते. मिहान बाल रुग्णालय असं त्यांच्या रुग्णालयाचं नाव आहे आणि ते दोघं पतीपत्नी बालरुग्णांची सेवा मनोभावे करत असतात आणि ती चालू असते. मिहान यांचे वडील सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत. भूगोल या विषयात हा विषय ते शिकवत होते. सध्या तेही सेवानिवृत्त आहेत. तर त्यांच्या मातोश्री या गृहिणी आहे. त्यांच्या भेटीमुळं प्रीतम आणि स्वप्नील या दोन जिवलग मित्रांचं बऱ्याच दिवसांनी एकत्र भेट झाली आणि त्यांच्या मग आनंदाला पारावार गेला. तर इकडं <clears throat> शोभा उर्फ शोभना मधुकर साळुंके देसले यांच्या घरी त्यांची जाऊन भेट घेतली. त्यांचा काही दिवसापूर्वी प्रकाशित झालेला कविता संग्रह त्यांनी मला भेट दिला. मीही यंदाचा दिवाळी अंक त्यांना भेट दिला आणि मग दोघी मैत्रिणींचा अगदी 50 वर्षा 45-50 वर्षापूर्वीचं आपलं जग कसं होतं यावर चर्चा श्रवणं त्यांची झाली. आणि मग तिथून मी थेट जळगावच्या पिंपराळा परिसरात असलेल्या सेवानिवृत्त प्राचार्य बहिणाबाई चौधरी विद्यापीठातील काही काळ डीन म्हणून काम केलेले अशा प्रमोद पवार यांची भेट झाली. प्रमोद पवार आणि माझ्या मैत्रीला सुरुवात 1987-88ला पुण्यातून झाली. पुण्यात काही काळ आम्ही सोबत असतानाच अचानक आमचे दुसरे एक पुण्यातील मित्र संजय नहार यांच्या संघटनेनं त्या काळी पंजाबमध्ये जी अशांतता होती तिथं जाऊन शांतीचा संदेश देण्याचं काम करण्याचा त्यांनी ठरवलं आणि त्यासाठी जो जथ्था पुण्यातून झेलम एक्सप्रेसनं पंजाबमध्ये गेला त्या जथ्थ्यात ना पूर्वीपासून ओळख पण नसलेल्या अशा संजय नहार यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत प्रमोद पवार पण पंजाबमध्ये गेले. त्यांनी तिथं जवळपास एक महिनाभर शांतिमय संदेश देण्याचं कार्य केलं आणि परत त्यानंतरही ते काही काळ त्यांनी पूर्वीच्या हैदराबाद आणि आत्ताच्या मुक्ताईनगर येथील महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केलं आणि पुढं अमळनेर येथील महाविद्यालयाचे ते प्राचार्य झाले. प्राचार्यपदाच्या कार्यकाळातच बहिणाबाई विद्यापीठात त्यांची डीन म्हणून पण नियुक्ती झाली आणि ती जवळपास 5 वर्षपर्यंत. अशा प्रमोद पवार सध्या सेवानिवृत्तीच्या काळात पुणे शहरातच काही काळ वास्तव्यास असतात. त्यांचा मुलगा आणि मुलगी तिथं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात कार्य करत असतात. आणि प्रमोद पवार मग सामाजिक, त्यांना जे सामाजिक भान आहे त्याच्या अनुसार सामाजिक कामात त्यांनी गुंतवून घेतलं. असा हा कालचा दिवस विदर्भ आणि खानदेशात गेला. या परिसरातही
इंद्रदेवजी.
धुळ्याला नाही का
जळगाववाल्यांना पुणे पण खूप लांब पडत असेल.
उर्वरित महाराष्ट्रासारखं आणि त्यातले त्यात मराठवाड्यासारखंच काल आणि गेली 2-3 दिवस वातावरण आहे. काल आम्ही जळगावहून मालेगावकडं प्रवास करत असताना जे त्या महामार्गावरून प्रवास करत असताना पाऊस सुरू झाला, तो पार थेट धुळ्यापर्यंत आमचा पाठलागच करत होता. त्यामुळं साहजिकच प्रवासाला काही वेळ लागला. ठिकठिकाणी रस्ता महामार्ग असले तरी त्या महामार्गाच्या डागडुगीचं नवीन विस्तारीकरणाची कामं सुरू आहेत, त्यामुळं प्रवासाला वेळच लागतो. आपण आता येथेच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.